शेतकऱ्यांनो संघर्ष करायची वेळ आली आहे, कारण की शेतकऱ्यांचं कुणालाच काही पडलं नाही. आपण खूप सारे लढे दिले, आता एक लढा देऊया शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांचा यलगार या सरकारला दाखवूया, शेतकऱ्याच्या हातातलं रुमणं या सरकारला दाखवूया. ते रुमणं दाबल्यानंतर आऊत जसं हातभर जमिनीमध्ये जातं, ते रुमणं बघितल्यानंतर सरकारला पण घाम फुटला पाहिजे आणि त्यांनी कायमस्वरूपी शेतकरी हिताचे निर्णय घेतले पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला एक व्हावं लागेल, आपल्याला लढावं लागेल. बांधाच्या धुऱ्यावरूनच सांगतोय शेतकऱ्यांनो, आपल्याला यलगार करावा लागेल, शेतकऱ्यांचा महायलगार. आणि मी येतोय तुमच्या दारामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये, तुमच्या शेताच्या बांधावरती. कशासाठी? तुम्हाला जाग करण्यासाठी. कारण की ही झोपलेली व्यवस्था तेव्हाच जागी होणार आहे जेव्हा शेतकरी राजा अगदी एकवटून हातामध्ये रुमणं घेणार आहे. तुम्हाला माहिती आहे आज परिस्थिती काय आहे शेतकऱ्यांची? फक्त शेतकऱ्यांच्या हातामध्ये आश्वासनांचा धतुरा भेटतोय आणि त्याची परत खिल्ली उडवल्या जातीये. तुम्ही पण तयार व्हा, आपल्याला लढायचंय, क्रांतीची मशाल पेटवायची आहे आणि तीच क्रांती एक दिवस वनम्यामध्ये रूपांतरित करायची आहे. 16 ऑक्टोबर 2025 तारीख लक्षात ठेवा. बाबुळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती, सकाळी 11 वाजता, तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ इथं मी येतोय शेतकऱ्यांच्या महायलगारासाठी. एक दिवस शेतीसाठी, एक दिवस मातीसाठी आणि एक दिवस शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी.